नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी एक अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, 2025 पासून शेतकऱ्यांना क्रेडिट कार्डच्या माध्यमातून RBI देणार इतक्या रुपयांचं कर्ज. किती रुपयांचं कर्ज मिळणार आहे, किती त्याचा व्याजदर असणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना या कर्जाचा लाभ मिळणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊया. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि अर्ध्यावर त्या व्हिडिओ सोडून गेला तरी अपूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायक सुद्धा ठरू शकते. त्यामुळे पुन्हा विनंती करतो की व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या युट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण रोज या चॅनलच्या माध्यमातून घेऊन असतो. तर चला ही संपूर्ण माहिती आपण पुढील प्रमाणे समजून घेऊयात. शेतकऱ्यांना शेतीसाठी नेहमी पैशांची गरज असते. पीक लावण्यासाठी, खते, पाणी देण्यासाठी आणि त्याची काळजी घेण्यासाठी शेतकऱ्याला कुठून तरी पैशाची व्यवस्था करावी लागते. अनेक वेळा शेतकरी सावकार आणि बँकांकडून चढत्या व्याजदराने कर्जही घेतात. अशा स्थितीत पीक न आल्याने किंवा उत्पादन न मिळाल्याने शेतकरी कर्जाच्या दलदलीत अडकतो. सरकारने शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी किसान क्रेडिट कार्ड कर्ज योजना सुरू केली आहे. केंद्र सरकारच्या या योजनेअंतर्गत शेतकरी आपली जमीन गहाण ठेवून अत्यंत कमी व्याजदरात शेतीसाठी कर्ज घेऊ शकतात. सरकारने शेतकऱ्यांसाठी आणलेल्या या कर्ज योजनेला किसान क्रेडिट कार्ड किंवा ग्रीन कार्ड म्हणतात. ही योजना 1998 मध्ये भारत सरकारने रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आणि नाबार्ड यांच्या सहकार्याने सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शेतकरी त्यांच्या जवळच्या बँकेत जाऊन त्यांच्या जमिनीचे कागदपत्रे जमा करून आणि कर्ज घेण्याची सामान्य कागदपत्रे पूर्ण करून कर्ज घेऊ शकतात. किसान क्रेडिट कार्ड या योजनेअंतर्गत सरकार शेतकऱ्यांना केवळ 4% व्याजदराने 3 लाख रुपयांपर्यंतचे कर्ज देते. मात्र यासाठी काही अटी आहेत ज्यांचे पालन करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, किसान क्रेडिट कार्ड योजनेची सुरुवात केंद्र सरकारने 1998 मध्ये केली होती. भारतातील कोणताही शेतकरी याचा लाभ घेऊ शकतो. शेतकऱ्यांना कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देणे हा या कर्ज योजनेचा उद्देश आहे. यामध्ये शेतकरी 4% व्याजदराने 3 लाख रुपयांपर्यंत कर्ज घेऊ शकतात. यापेक्षा जास्त कर्ज शेतकऱ्यांनी घेतल्यास व्याजदर वाढतो. शेतकरी मित्रांनो, हे कर्ज घेतल्यानंतर शेतकऱ्यांना कशा प्रकारे व्याजदर द्यावा लागेल ते आता आपण समजून घेऊयात. किसान क्रेडिट कार्डवर एकूण 9% व्याजदर आहे. या योजनेत केंद्र सरकारकडून 2% अनुदान दिले जाते. याशिवाय एक वर्ष पूर्ण होण्यापूर्वीच कर्जाची परतफेड केल्यास शेतकऱ्यांना 3% प्रोत्साहनपर रक्कमही दिली जाते. अशा प्रकारे या कर्जावरील व्याजदर केवळ 4%च राहतो. म्हणून याला देशातील सर्वात स्वस्त कर्ज म्हटले जाते, जे भारतातील शेतकऱ्यांना उपलब्ध आहे. किती कर्ज मिळणार? मित्रांनो, कृषी कर्जाबाबत RBIने डिसेंबरमध्ये मोठा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना किसान क्रेडिट कार्डवर विना तारण 2 लाख रुपयांचे कर्ज देण्याचा निर्णय घेतला आहे. 2025 पासून या कर्जाचा लाभ घेता येणार आहे. यामुळे देशभरातील लाखो शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तर मित्रांनो बघा, 2025 पासून या कर्ज योजनेचा लाभ जो आहे तो शेतकऱ्यांना मिळणार आहे आणि अशा प्रकारे जो आहे हे कर्ज शेतकऱ्यांना उपलब्ध केले जाणार आहे, दिले जाणार आहे. तर मित्रांनो, अपेक्षा करतो जर तुम्हाला कोणत्याही प्रकारचा कर्ज घ्यायचा असेल तर तुम्ही दिलेल्या या बँकेकडून कर्ज घ्या, जेणेकरून तुम्हाला कमी व्याजदर द्यावा लागेल. तर मित्रांनो, अपेक्षा करतो की आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा हे कमी व्याजदराचं कर्ज उपलब्ध करून घेता येईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.